Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
किसननगर भागामध्ये जर बघितलं तर एक मध्ये जे आहे नंदादीप इमारत आहे. ह्या इमारतीचा काल रात्री दोन ते अडीच वाजण्याच्या दरम्यान जर आपण बघितलं तर तिसऱ्या मजल्यावरचा एक स्लॅब जो आहे तो पडला आणि त्यानंतर एकच मोठं घबराटीचं वातावरण जे आहे परिसरामध्ये झालं.
नमस्कार, मी नम्रता, विजन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. ठाण्यातील किसननगर मैदान येथे या परिसरातून आपण लाईव्ह आहोत. काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास येथे नंदादीप सोसायटीतील तिसऱ्या मजल्यावरील गॅलरीचा जो काही स्लॅब आहे तो कोसळल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे.
आणि आता जर आपण बघितलं तर याची पाहणी जी आहे ती शिवसेनेचे उपनेते आहेत आणि माजी आमदार रवींद्र फाटक तसेच महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या समोर या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते.
आणि आपण या ठिकाणी पाहिलं तर शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, त्याचबरोबर ठाणे महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
पावसाळा जो आहे तो सुरू झालेला आहे, मात्र अनधिकृत जी काही इमारती आहेत, धोकादायक इमारती आहेत, त्यांना जे आहे नोटिसा देखील महापालिकेच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत.
माजी नगरसेवक दीपक केरकर असतील, त्याचबरोबर सर्व शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत.
मात्र किसननगरमध्ये जर रात्री दोन अडीच वाजण्याच्या दरम्यान जर बघितलं तर नंदादीप इमारतीचा तिसऱ्या मजल्यावरचा काही भाग जो आहे तो कोसळला आणि एकच घबराटीचं वातावरण जे आहे ते नागरिकांमध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळते.
भाजपाचे निलेश मोहिते हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जर पाहिलं तर कल्याणमध्ये जशी दुर्घटना झाली तसाच काहीसा प्रकार ठाण्यामध्ये घडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
आणि याचीच पाहणी जी आहे ती आता उपायुक्त शंकर पाटोळे आणि शिवसेनेचे माजी आमदार उपनेते रवींद्र फाटक यांच्या वतीने करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळते.
ठाण्यातील किसननगर मैदान या ठिकाणी या ठिकाणी असलेल्या नंददीप सोसायटीच्या तिसऱ्या मजल्यावरील जो काही गॅलरीचा भाग होता तो रात्री कोसळल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे. आणि या इमारतीमधील सर्व रहिवाशांना तुर्तास जे आहे त्यांना खाली करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात आपण पाहिलं तर शंकर पाटोळे या ठिकाणी दाखल झालेली आहे. संपूर्ण पाहणी या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर रात्री या ठिकाणी सर्वांनी इथे उपस्थित राहून या नागरिकांना तातडीनं जे आहे ते हलवण्यात आलं. त्यांना इथून पूर्ण ही इमारत जी आहे ती खाली करण्यात आली. आणि आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर आहे तो वाढताना पाहायला मिळतो. अवकाळी पाऊस सुरू आहे आणि काल रात्री ठीक मध्यरात्री स्लॅब होता तो कोसळलेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण पाहतो रहिवासी देखील उपस्थित आहेत. त्याचबरोबर ठाणे महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे हे
नक्कीच यामध्ये सतरा कुटुंब जे आहेत ते वास्तव्यास होते. साठ वर्ष जुनी इमारत आहे आणि ही काल जे आहे या इमारतीचा तिसऱ्या मजल्यावरचा काही भाग जो आहे तो कोसळला आणि संपूर्ण घबराटीचं वातावरण सध्या किसननगर भागामध्ये आहे. ह्या बिल्डिंगच्या आजूबाजूची देखील इमारत जी आहे ती खाली करण्यात आलेली आहे आणि सतरा कुटुंबाचं स्थलांतरण जे आहे ते हजुरीमधील रेंटल च्या बिल्डिंगमध्ये जे आहे ते घरांमध्ये करण्यात आलेलं आहे. पाहणी जी आहे ती शिवसेनेचे माजी आमदार रवींद्र फाटक.
तुर्तास जे आहे ते हलवण्यात आलेलं आहे. यासोबत शंकर पाटोळे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.
साहेब, मध्यरात्री इमारतीचा गॅलरीचा जो काही भाग आहे तो कोसळल्याची माहिती समोर आलेली आहे. आपण पाहणी करताय, काय अधिक माहिती?
अ, वागळे प्रभाग समिती अंतर्गत नंदादीप नावाची इमारत आहे. आपण पाहताय ग्राउंड प्लस तीनची इमारत आहे. रात्रीच ह्या बिल्डिंगच्या गॅलरीचा काही भाग कोसळला. या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी आले होते. आमचे रोडे साहेब होते, त्याचबरोबर दीपक वेतकर साहेब होते, राम रेपाळे साहेब होते, बहुतांश सगळेच, त्याचबरोबर आमदार साहेबसुद्धा या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे. बिल्डिंगमधल्या काही लोकांना, चोवीस लोकांना तातडीनं आम्ही बाहेर काढून इतर ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे. आणि आता आमची इंजिनिअरिंग टीम या ठिकाणी आलेले ऑडिट करतायत. इमिडिएट बिल्डिंग आम्ही वेकट केलेली आहे. जीवितहानी वगैरे या ठिकाणी या भागामध्ये होऊ नये यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतोय. सर्वांना नोटिसाच इश्यू केलेल्या आहेत आणि ऑडिटमध्ये जो रिपोर्ट येईल त्यानुसार पुढची आम्ही आवश्यक ती कारवाई करतोय.
अनेक इथे इमारती आहेत ज्यांना पन्नास ते साठ वर्षाच्या जुन्या इमारती आहेत.
पुन्हा एकदा आम्ही आमच्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंटला आणि सहाय्यक आयुक्तांना सूचना केलेल्या आहेत की तुम्ही प्रत्यक्ष इमारती बघून घ्या. अजून तुम्हाला कुठं आहेत अशा निदर्शनास आल्या की इमिडिएट त्या पद्धतीने वेकेट करण्याची कारवाई महापालिकेकडनं सुरू आहे. ऑलरेडी माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, त्याचबरोबर आयुक्त साहेब आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा याबाबत सूचना आम्हाला केलेल्या आहेत. आम्ही वेळोवेळी या ठिकाणी पाहणी करतोय आणि जीवित आणि वित्तहानी होऊ नये यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतोय. धन्यवाद.
साहेब, काल रात्री इथे दुर्घटना घडली. गॅलरीचा स्लॅब जो आहे तो कोसळलेला आहे. नागरिकांना आता तुर्तास हलवण्यात आलंय. काय अधिक?
मॅडम.
नाही, रात्री जो दोन वाजता जो नंदादीप बिल्डिंगचा जो स्लॅब कोसळला आहे त्याच्या माध्यमातून या बिल्डिंगमध्ये अठरा परिवार राहत होते आणि आजूबाजूचे पकडून बत्तीस लोक आहेत आणि बत्तीस लोक आता सन्माननीय जसे उपायुक्त बोलले, नगरपालिकेच्या माध्यमातून त्याची आम्ही सोय केलेली आहे आणि त्यांना आता शिफ्टिंग करण्याचं, खाली करण्याचं काम चालू झालेलं आहे. संध्याकाळपर्यंत हे बत्तीसशे बत्तीस रूम खाली केले जातील आणि नंतर ही बिल्डिंग तोडायला सुरुवात केली जाईल.
अनेक इमारती ज्या आहेत त्या पन्नास ते साठ वर्ष जुन्या अशा इमारती आहेत. पावसाला सुरुवात झालेली आहे. येत्या काळात अशी दुर्घटना घडू नये यासाठी काय खबरदारी घ्यावी?
नाही नाही महानगरपालिकेच्या माध्यमातून सन्माननीय आमचे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांचा आदेशच आहे की आपल्याला ह्या पावसाच्या आधी हे ज्या अति धोकादायक बिल्डिंगी आहेत त्याच्यावरती नजर ठेवून जर त्रास असेल, त्या बिल्डिंग धोकादायक असेल तर खाली केल्या जातील आणि त्यांना रिपेअरिंग करून जर ठेवायसारखे नसेल तर डिमॉलिशन केल्या जातील, असा सक्त आदेश सन्माननीय शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. त्या माध्यमातून रात्रीपासूनच आमचे सर्व पदाधिकारी काम करतायत. त्याच्या माध्यमातून नगरपालिका सहकार्य करते आणि लवकरात लवकर या लोकांना खाली करून ही बिल्डिंग लवकरात तोडली जाईल.
सर, काय सांगाल, रात्री आपण इथे उपस्थित होता, सर्व नागरिकांना इथून हलवण्यात आलेलं आहे.
सर्वप्रथम आम्ही प्राधान्य इकडच्या लोकांना सुखरूप करायचं आम्ही प्राधान्य देत आहोत. रात्री दोन सव्वा दोन वाजता मला फोन आला, तर त्या टायमाला मी लगेच इकडे आलो. आपत्काल आपले आपत्कालीन विभागाला मी फोन केला, टी डी आर एफला फोन केला, आपली पांडू आवटी साहेबांना, अमित पांचा, सीमा आवटी साहेबांनी फोन करून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन ह्या सगळ्या लोकांना पहिला आम्ही बिल्डिंगमधून लोकांना मिळून खाली काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना काल रात्रीच्या म्हणजे पहाटे चार वाजेपर्यंत आम्ही त्या एल आय सीच्या इकडच्या आपल्या रेंटलमध्ये चोवीस लोकांना आम्ही रूम दिला, अजून आठ लोकांना आम्ही रूम द्यायचो करायचो आणि आज त्यांचा सर्व सामान बाहेर काढायचा आम्ही प्रयत्न करतोय. जेवढं निघेल तेवढं शक्यतो सामान, म्हणजे जीवाला धोका न होता आम्ही ते सामान बाहेर काढून, कारण लोक आमची आहेत, आम्ही लोकांमुळे आहोत, तर आम्ही त्यांना मदत करतो म्हणजे आमचं कर्तव्य आहे ते आणि ते आम्ही करणार.
यामध्ये कोणाला दुखापत झाली आहे?
नाही, कोणाला दुखापत झाली, हे देवाची कृपा अशी की एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये दुर्घटनेमध्ये कोणाला दुखापत झाली ही गॉड गिफ्ट आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर या नंदादीप सोसायटीतील
नक्की त्या सर्व सतरा कुटुंबांना जे आहे ते आता हलवण्यात आलेलं आहे आणि आजूबाजूच्या इमारती देखील खाली करण्याचा प्रयत्न जो आहे तो आता या महापालिकेच्या वतीने करण्यात येणार आहे. मग बघितलं तर एक मोठी घटना होता होता या ठिकाणी राहिलेली आहे. मात्र तिसऱ्या मजल्यावरचा स्लॅब जो आहे, इमारतीचा काही भाग जो आहे तो कोसळला. सुदैवाने यामध्ये कोणालाही दुखापत जी आहे ती झालेली नाही. मात्र महानगरपालिका जी आहे ती आता ऍक्शन मोडवर आलेली पाहायला मिळते. त्वरित महापालिकेच्या वतीने, स्थानिक नगरसेवकांच्या वतीने, आमदारांच्या वतीने इमारतींमधील सतरा कुटुंबांना जे आहे हजूर येथील रेंटल ह्या इमारतींमध्ये हलवण्यात आलेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.